दूध उत्पन्नता व शरीराची माहिती. गर्भावस्थेमध्ये शेवटच्या आठवड्यादरम्यान तुमचे स्तन बाळाला दूध पाजण्यास तयार होतात. तुमच्या स्तनांमध्ये दुधाच्या मांसल गाठी तयार होऊ लागतात. जेव्हा बाळाचा जन्म होतो तेव्हा तुमच्या शरीरातील हार्मोन्स स्रवित होतात. त्यामुळे ह्या दूधग्रंथी प्रभावित होऊन दूध तयार होऊ लागते. जेव्हा बाळ स्तनांमधून दूध पितात तेव्हा हार्मोन्सचा स्राव वाढतो आणि दुधाची उत्पन्नता देखील वाढते. म्हणून हे खूप गरजेचे आहे की जन्माच्या काही वेळातच बाळाला स्तनांमधून दूध पाजणे गरजेचे आहे किंवा पुन्हा पुन्हा त्याला स्तनपान करावे. जितक्या वेळा बाळ स्तनपान करेल तेवढ्या जास्त दूध तयार होण्यास मदत होईल. सुरुवातीला काही दिवस दूध येण्याआधी थोड्या प्रमाणात चीकयुक्त दूध तयार होत असते. चीकयुक्त दुधाची मात्रा कमी प्रमाणात असते, परंतु बाळाचे पोषण होण्यासाठी ते पुरेसे असते आणि ह्यासोबतच बाळ स्तनपान करण्यास शिकते. तुमच्या बाळाला स्तनपानाशिवाय दुसरे काहीही नको. दुसरे कोणतेही पदार्थ देणे बाळाच्या आरोग्यासाठी नुकसान ठरू शकते. 2-4 दिवसानंतर स्तनांमध्ये अधिक दूध येण्यास सुरुवात होते. जेव्हा बाळ स्तनपान करते तेव्हा ते लवकर लवकर दूध ओढण्याचा प्रयत्न करते. सुरुवातीला येणारे दूध पाण्यासारखे बाळाची तहान भागवते. नंतर तुमच्या दुधाचे गुणधर्म बदलतात आणि ते बाळासाठी पोषणयुक्त बनते. म्हणून पहिले एक स्तन पाजून रिकामे करावे. नंतर दुसऱ्या स्तनाला बाळाला पाजावे. हळूहळू बाळ दूध ओढण्यास सुरुवात करते, पण याचा अर्थ असा नाही की बाळाने पूर्ण दूध पिलेले आहे.
तुमच्या आहारावर तुम्हाला दूध येण्याची प्रक्रिया अवलंबून आहे. म्हणून हे गरजेचे आहे की आपण पोषणयुक्त आणि समतोल आहार घेणे आणि सोबत स्वच्छ आणि भरपूर पाणी पिणे गरजेचे आहे.